अय सोन्या, अरे माहितीये का काय झालं?
काय झालं?
अरे त्या प्रियाच्या भावाने एका आज्याच्या कानामाग वाजवली ना.
काय बोलतोस?
अरे खरंच ना, लाव ना दादांना फोन लाव ना.
हॅलो.
हॅलो.
रघु दादा, एक गुड न्यूज आहे. प्रियाच्या भावाने आज आजाच्या कानाखाली मारली. रघु दादा, काय प्लॅन केला राव? कोणाला कानोकान खबर पण नाही, सगळा डाऊट गेला त्या आजावर. खरंच राव, मानलं तुम्हाला, काय डोकं लावलं.
सोन्या, आता तर फक्त त्याच्या कानाखाली दिली, अजून त्याच्या आपल्याला हातपाय मोडायचे. थोडं थांब, अजून तुला भरपूर बघायला भेटल.
हा राव, खरंच करशान भाऊ तुम्ही.
काय म्हणले रे दादा?
रघु दादाने आता तर फक्त कानाखाली मारली, अजून बघ त्याचे हातपाय कसे मोड.
हा, याला रघु दादा लयच बाराचा आहे राव.
अरे पैसा पुढं भूत ना असत.
चल मग.
काय रे आजा, बऱ्याच वेळचा तुला बघतोय, कसला विचार करतोय तू?
काही नाही रे, ठीक आहे सगळं.
अरे आजा, तू किती पण ठीक आहे बोलला ना, तरी पण तुझ्या चेहऱ्याकडून बघून असं वाटतंय की तुझं आणि प्रियाचं काहीतरी झालं.
प्रियाने माझं काहीच ऐकून नाही घेतलं रे विजय.
अरे पण काय झालंय ते तरी सांग मला.
मी तिला खूप समजवायचा प्रयत्न केला रे, पण तिने माझं काहीच नाही ऐकलं. ती मला म्हणत होती का मी तिच्या घरी फोन केला म्हणून, आणि तिच्या वडिलांसोबत पण बोललो. पण विजय, मी खरंच तिच्या घरी फोन नाही केला रे.
अरे आजा, मी काय तुला आज ओळखतो का? तू बोलतोय तर नसनच केला फोन.
आज प्रियाचा भाऊ आला होता माझ्याकडे, त्याने पण मला चुकीचं समजलं रे.
आज त्याने माझ्यावर हात उचलला. वाईट या गोष्टीचं वाटत नाही का त्याने माझ्यावर हात उचलला, वाईट तर या गोष्टीचं वाटतंय, ज्या व्यक्तीवर मी इतकं प्रेम करत होतो तिनेच मला आज चुकीचं समजलंय रे.
अरे आजा, नको टेन्शन घेऊ, होईल सगळं ठीक. चल येतो मी.
बरं बरं ठीक.
प्रिया, तू इकडे कुठं चाललीस?
विजया, माझ्या भावाने खरंच आजाच्या कानाखाली मारली का? काल रात्री मला खुशीने सांगितलं.
तुला काय करायचंय आता?
सांग ना पण.
हे खरं आहे प्रिया, तुझ्या भावाने आजाच्या कानामागे दिले. आजाने मला सगळं सांगितलं.
मग काय झालं विजया, सांग ना.
आजाने तुझ्या घरी कोणताच फोन नाही केला गे. काल रडत होता आजा, सांगत होता मला सगळं. सतत तुझी काळजी करणारा मुलगा तुझ्यासोबत कशाला असा वागल ग? कशाला तुझ्या घरी फोन करल ग प्रिया?
पण विजया, माझ्या बाबांना कोणी फोन केला असेल की मी अजय बोलतोय म्हणून?
कालपासून आजा पण खूप टेन्शन मध्ये आहे, सारखा कसल्या तरी विचार करतोय तो. खूप शांत झालाय तो कालपासून. सकाळी बोलत होता मला घरी जायचंय म्हणून, आता इथे नाही करमत बोलतोय.
अजय कुठे आहे आता? मला त्यासोबत बोलायचं आहे.
बसलाय तिकडे चिंचाच्या झाडाखाली जाऊ.
जाते मी, बोलते त्याच्यासोबत. आजा, तू काय बोलणार आहे का?
तू माझ्यासोबत बोलतेस का?
तुला दुसरं कोण दिसतंय का मग इथं आता?
प्रिया, तू हात जोडून रिक्वेस्ट केली होती मला की काहीच बोलू नको म्हणून, आणि तुला काय ऐकायचं पण नव्हतं माझं. कसं बोलू सांग ना?
आजा, तुला हात जोडून विनंती करते, बोल काहीतरी, गप्प बसू नकोस असं.
म्हणजे खरं काय ते समजलं तुला?
आजा, तुला त्या दिवशीच सांगायला काय झालं होतं?
मी किती वेळा बोललो तुला प्रिया, मी कोणताच फोन नाही केला. तू माझं एकदा पण नाही ऐकलंस.
आजा, माफ कर मला. मी तुला ओळखण्यात खूप मोठी चूक केली. परत नाही होणार असं.
ठीक आहे,
काय ठीक आहे?
त्या दिवशीच माफ केलं मी तुला.
खरंच?
हो
पप्पा सांगत होता तुला घरी जायचंय.
हो.
काय हो आजा, कुठंच जायचं नाही तू आता, ठीक आहे ना?
मग काय करायचं? इथं राहून तुझ्या भावाचा मार खायचा?
आय्या, मी तर विसरले. लय लागलं का तुला?
नाही ना, लय हळूच मारली त्यांनी.
<laughs>
ठीक आहे,
पण आजा, असं कसं काय झालं असेल रे? कोणी केला असेल तो फोन?
काहीच समजत नाही मला तर. फार वेड लागायची बारी झाली त्या फोनचा विचार करून करून.
बरं, जाऊन दे आता. कोणी फोन केला असेल तो जाऊ दे, मरू दे. तू टेन्शन घेऊ नकोस.
हो, सोडले सगळं. तू सोबत असेल ना तर सगळं सोपं वाटतं, पण जर तुझ्यासोबत एक दिवस जरी नाही बोललो ना तर या जगात एकटं पडल्यासारखं वाटतं.
आजा, त्या दिवशी खरंच मी तुला खूप काही बोलले, चुकलंच माझं. मी एकदा सुद्धा तुझा विचार नाही केला, तुझ्या मनाला खराब वाटन की नाही. खरंच माफ कर मला.
नको ते तेच आठवूस रे. मला तर खूप भीती वाटते तुझ्यापासून लांब जाण्याचा विचार जरी आला ना तर.
आजा, माफ कर मला. यानंतर मी तुझ्यापासून कधीच लांब जाणार नाही.
बरं ते सगळं ठीक आहे, पण घरी काय सांगून आलीस तू?
अय्या, मी तर विसरले. खूप वेळ झाला ना मी इकडे आले. जाऊ का?
हा ठीक आहे.
तुला खरं सांगू,
हा सांग.
तू बोलत असताना आहे ना असं वाटतं तुला ऐकतच राहावं. तू सोडून कधीच नाही जाऊ.
खरंच का?
हो.
नको, जा आता, खूप वेळ झालाय.
बरं जाऊन दे, तुझा नंबर दे मला याच्यात. मी बाबांपासून गपचूप फोन आणलाय.
प्रिया, अरे काय वेडपणा आहे हा, तुला माहिती आहे ना फोनमुळे किती प्रॉब्लेम झाले.
अरे धर फोन, नंबर दे तुझा. काय नाही होत, तू फोन करू नकोस. माझ्याकडे फोन आला ना तर मीच करेन तुला फोन.
अगं पण
अरे धर फोन.